नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आत्ता बरेच असे टॉपची मैदाने होत आहेत आणि त्या मैदानामध्ये सर्वांना एकच उत्सुकता असते, ती म्हणजे मांगडे यांचा सप्तहिंदकेसरी सुंदर मैदानात कधी येईल आणि तो मैदानात का दिसत नाही. मित्रांनो, सर्व सुंदर फॅनचे खूप कमेंट होत्या की सुंदर मैदानामध्ये का म्हणत नाही किंवा सुंदर मैदानामध्ये कधी येणार आहे, कोणत्या मैदानात आपल्याला सुंदर पळताना दिसेल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहूया सुंदर कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसेल. मित्रांनो, सुंदर हा एक टॉपचा बैल आहे. तो बरेच असे म्हणजेच प्रभाकर केसरी मैदानापासून तो मैदानामध्ये दिसला नाही, त्यामुळे सर्व फॅनची उत्सुकता होती ती म्हणजे सुंदर कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंदकेसरी सुंदर आपल्याला सतरा तारखेच्या वन बी एच के फ्लॅटला कासेगाव येथे पाहायला मिळणार आहे. हो मित्रांनो, मध्ये कोणत्या देखील मैदानाला तो पळणार नाही, डायरेक्ट सतरा तारखेच्या वन बी एच के फ्लॅटसाठी सुंदर पळणार आहे. माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशा नवीन नवीन अपडेटसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.